रस्ते वाहतुकीला अडथळा ठरणारे शहरातल्या प्रमुख रस्त्यांवरील अतिक्रमण काढण्यास मनपा व सार्वजनिक बांधकाम विभागाने संयुक्त कारवाई करत सुरुवात केली आहे. शहराच्या विकासाच्या दृष्टीने अतिक्रमण काढणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मात्र हे अतिक्रमण काढत असताना हातावर पोट भरणाऱ्या गोरगरिबांचं अतिक्रमण काढताय, मग धनदांडग्यांचं कधी काढणार, असा प्रश्न या मोहिमेतून निर्माण झाला आहे. गोरगरिबांचं अतिक्रमण काढण्यासाठी दाखवलेली तत्परता धनदांडग्यांच्या बाबतीतही दाखवणार आहात का, असा प्रश्न सर्वसामान्य धुळेकर प्रशासनाला विचारू लागला आहे. शहरातल्या Sakri road, Malegaon road, Parel road, Chalisgaon road या भागातल्या रस्ते वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या अतिक्रमण काढण्याची मोहीम मनपा व सार्वजनिक बांधकाम विभागाने हाती घेतली आहे. शहरातली अतिक्रमण काढण्यासाठीची बैठक प्रशासनाची दोन दिवसांपूर्वी संपन्न झाली आहे. त्या बैठकीत शहर विकासाला अडथळा ठरणाऱ्या सर्वच अतिक्रमण काढण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे आजपासून शहरातल्या विविध भागातील अतिक्रमण काढण्यास मनपा प्रशासन व सार्वजनिक बांधकाम विभागाने सुरुवात केली आहे. रस्त्यावर अडथळे ठरणाऱ्या अतिक्रमणधारकांचे अतिक्रमण काढले गेले पाहिजे, मात्र त्याचबरोबर धनदांडग्यांच्या अतिक्रमणावर देखील मनपाने बुलडोजर फिरवण्याची मागणी आता समोर आली आहे.
मी धर्मेंद्र घाटे, उपअभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग व हे आपले
प्रसाद जाधव, अतिक्रमण निर्मूलन विभाग, महानगरपालिका.
महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत ही अतिक्रमण मोहीम संयुक्तपणे राबवण्यात येत आहे. अतिक्रमण हे एकदा काढून झाल्यावर लोक पुन्हा पुन्हा बसतात. काल परवा जो अपघात झाला असा अपघात पुन्हा मोठा होऊ शकतो. रस्त्यावरचे किंवा अतिक्रमणधारक यांचा सुद्धा जीव जाऊ शकतो. पण सदर अतिक्रमणधारक हे पुन्हा पुन्हा अतिक्रमण करतात, त्याच्यामुळे ही मोहीम आम्ही आता कायमस्वरूपी सुरू ठेवणार आहोत. कुठलीही पूर्वसूचना न देता आम्ही अतिक्रमण मोहीम सुरू ठेवणार आहोत.
निर्मूलन प्रमुख प्रसाद जाधव. गेल्या तीन दिवसापासून असे कलेक्टर सो यांच्याकडे झालेल्या आढावा बैठकीत शहरातील प्रमुख रस्ते, चौक याच्यावर मोठ्या प्रमाणात दुतर्फा टपरीधारक, पथारीधारक, हातगाडीधारक, खाद्यपदार्थ, पालेभाजी विक्रेते, फळ विक्रेते यांनी मोठ्या प्रमाणामध्ये रस्ता रुंदीमध्ये अतिक्रमण केलेलं आहे. परिणामी त्याचा त्रास सार्वजनिक वाहतुकीस होत आहे. परवा झालेली एक दुर्ग दुर्दैवी घटना त्यामुळे घडलेली आहे.
त्या अनुषंगाने महाआयुक्त असो, एस पी असो, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना सदर संयुक्त कारवाई करून शहरातील प्रमुख रस्ते, महामार्ग याच्यातील सर्व अतिक्रमण हे काढण्याचे आदेश आहे. कारवाई सातत्याने चालू आहे. कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण धारकांनी आता कुठे अतिक्रमण करता कामा नये. सार्वजनिक वाहतुकीला अडथळा ठरेल असं कोणी वागू नये. या कामी महानगरपालिका अतिक्रमण निर्मूलन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग व पोलीस प्रशासन यांच्या बंदोबस्तामध्ये दैनंदिन कारवाई सुरू आहे. नागरिक त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत आहे. तरी सर्व अतिक्रमणधारकांना आवाहन करण्यात येत आहे, त्यांनी रस्ता रुंदीत वाहतुकीचा अडथळा ठरलेला अतिक्रमण केला असेल त्यांनी स्वतः काढून महानगरपालिका प्रशासनाला सहकार्य करावे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.